तर हा जो गोट्या गीते आहे, जो आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये बी संशयित आहे, बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये तोच संशयित आहे आणि त्याचे कारनामे मी सांगण्याची गरज नाही, मला वाटतं सगळ्याच टीव्यांनी त्या ठिकाणी घेतलेले. अशा प्रकारचे आरोपी जे गोट्या गीतेसारखा आरोपी अटक व्हायला पाहिजे, कारण मकोकामध्ये तो हवा आहे. ठीक आहे, आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये कुमावत साहेबांची नियुक्ती, एस आय टीची नियुक्ती माननीय मुख्यमंत्र्यांनी अगदी तडकाफडकी केलेली, परंतु तो मकोका दाखल झालेला आरोपी आहे, मोक्का दाखल झालेला आरोपी आहे. मोक्यातला आरोपी जर नंदागौळच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर म्हणजे तिथे बसून तो जर वक्तव्य करत असेल, मला वाटतं बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टीनं हे बिलकुल चांगलं नाही आहे. आणि अजूनही परळीतली, आणि अजूनही माझं मत असं आहे की आता होईल चौकशी होईल, महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये सुद्धा मिटवा मिटवी करण्याचं काम काही पोलिसांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची नावं निश्चितपणे ज्ञानेश्वरीताई नवीन कुमावत साहेबांना सांगतील. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा हे प्रकरणं अशा प्रकारचे हिमती होऊ शकतात का?
मात्र लोकप्रतिनिधी.
बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये बापू आंधळेला तुम्ही महादेव गीतेने समोरून गोळी झारली म्हणता, तर मग समोरून गोळी लागायला पाहिजे होते. महादेव म्हणजे बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी लागलेली, मग त्याला गोळी कोणी मारली याचाही तपास महादेव मुंडेच्या प्रकरणाबरोबर बापू आंधळेच्या सुद्धा खुनाचा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि ह्या त्याच्यामध्ये जवळपास सेमच आरोपी आहेत आणि ह्याच्यामध्ये सेमच आरोपी आहेत. त्यात काही लोक जे नाहीत त्यांचीसुद्धा जाणीवपूर्वक नावं घेण्यात आलेली आहेत.